ज्या महामानवाने समग्र मानवजातीला दुःखमुक्तीचा महान असा संदेश दिला ते तथागत सम्यक संबुद्ध. तथागतांनी तुमच्या आमच्यासाठी, समग्र मानवजातीसाठी, समग्र मानवजातीचं दुःख नष्ट व्हावं या उद्देशाने सव्वीसशे वर्षापूर्वी प्रस्थापित केलेला तथागतांचा सन्मार्ग बौद्ध धर्म. तथागताच्या या सद्धम्माचा उपदेश जनमानसापर्यंत देण्याचं काम करणारा तथागतांचा पवित्र भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ हे तीनही रत्न ज्यांच्यामुळे मिळाले ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उपस्थित संपूर्ण मोरे परिवार, त्यांचे नातलग मित्र परिवार, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्मृतिशेष पुतळाबाई विष्णू मोरे यांच्या या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपण सर्व उपासक आणि उपासिकांनो, तथागत सम्यक संबुद्धांनी शिकवलेला सद्धम्म हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तथागताच्याच सद्धम्माचं श्रवण, चिंतन आणि आचरण केल्यानंतर आपल्या सर्वांचं जीवन सुखी आणि समाधानी होणार आहे. अनेक वेगवेगळ्या दृष्टांतांमधून तथागत सम्यक संबुद्धांनी सदोदितपणे तुमचे आमचे दुःख नष्ट करण्याचा वारंवार प्रयत्न केलेला आहे. अनेक अशा बुद्धकथां कथांद्वारे आपल्याला त्या गोष्टीचं वारंवार चिंतन करण्यासाठी त्या कथा आजही साहित्यामध्ये उपलब्ध आहेत. त्या धम्मकथांच्या माध्यमातून तथागत सम्यक संबुद्धांनी दुःखी कष्टी लोकांचं दुःख नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता आणि ते त्यावेळेस यशस्वी झाले. परंतु आजच्या काळाचा जर तुम्ही आम्ही विचार केला तर एक गोष्ट सातत्यपूर्ण लक्षात येत आहे, जिथे वेळ द्यायला पाहिजे तिथे आम्ही जास्ती पद्धतीने वेळ देण्याचा प्रयत्न करत नाही. जे स्मरणामध्ये ठेवायला पाहिजे त्या संदर्भात आम्ही जागृत राहत नाही. ज्याचं चिंतन करायला पाहिजे त्याचं आम्ही वारंवार चिंतन करत नाही. जे ऐकायला पाहिजे ते वारंवार आम्ही ऐकत नाही. एकंदरीत जे करायला पाहिजे ते काही लोक करतच नाहीत, काही लोक उशिरा करतात आणि काही लोक मात्र कानाडोळा करून तिथून निघून जातात. तथागत सम्यक संबुद्धांनी सव्वीसशे वर्षापूर्वी काही गोष्टी तुम्हाला आम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या मेलेल्या व्यक्तीसाठी सुद्धा आणि जिवंत व्यक्तीसाठी सुद्धा. दोन्ही अर्थाने आम्हाला तथागतांचा सद्धम्म बारकाईनं समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तथागताचा सद्धम्म समजत नाही, आता पंधरा वीस मिनिटामध्ये, एका तासामध्ये, एका दिवसामध्ये संपूर्ण सद्धम्म तुम्हाला समजेल का? नाही. सद्धम्मातल्या बारीक बारीक गोष्टी समजून घ्यायला आम्हालाच वीस वीस वर्ष लागले. आता कुठे त्या स्पष्टपणे त्या गोष्टी काही समजल्यात. तर उपासक उपासिकांच्या जीवनाच्या संदर्भात विचार केला तर मग तुम्ही कुठं आहात? तर खरोखर तुम्ही फक्त मार्गावर आहात आणि ते मार्ग तुम्ही आत्मसात करण्यासाठी वारंवार तुम्हाला पुण्यकर्म करणं गरजेचं आहे. आम्हाला सुद्धा पुण्यकर्म फार करणं गरजेचं आहे. आमचे सदोदित पुण्यकर्म होतात. आम्ही जिथे कुठे जातो, जिथे वंदना म्हणतो, जिथे प्रवचन देतो, ते अगणित आमचे पुण्यकर्म आहेत. पण तुम्हाला पुण्यकर्मासाठी स्मृतीमध्ये राहणं फार गरजेचं आहे, ज्याला बुद्धांनी सती शिकवलेली आहे. सती बौद्ध धर्मामध्ये दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या दोन गोष्टी उपासक उपासिकांनी, तरुण भाऊ बहिणींनी खूप चांगल्या पद्धतीनं मनात लक्षात ठेवायच्या असतात. सती आणि संपज्जन्य या दोन गोष्टींच्या आधारावरती, या दोन धम्मस्कंदाच्या आधारावरती आम्ही आमचं जीवन बनवू शकतो, समृद्ध करू शकतो. त्या जीवनामध्ये सदोदित आम्ही सुख आणि समाधान प्राप्त करू शकतो. सती आणि संपज्जन्य युक्त चित्ताची अवस्था करणे, सती आणि संपज्जन्य युक्त आपण आपलं जीवन जगण्याचा वारंवार प्रयत्न करणे आणि त्यामधून आम्हाला मिळणारं जे काही असेल त्याला आम्ही परमसुख म्हणू शकतो. इथे जगणारे तुम्ही आम्ही सर्वच जण, आपल्या सर्वांना काय पाहिजे? फरक एवढाच आहे, आम्हाला लोकोत्तर सुख पाहिजे आणि तुम्हाला लौकिक सुख पाहिजे, है ना? तुमच्या आमच्यामध्ये फरक काय? आम्ही लोकोत्तर सुखाच्या मागे लागलेले आहोत आणि तुम्ही लौकिक सुखाच्या मागे लागलेले आहेत. तर लौकिक सुख म्हणजे काय? घर आहे, गाडी आहे, संपत्ती आहे, सोनं आहे, नातेवाईक आहेत, मित्र आहेत, तर हे सगळं काही लौकिक सुखामध्ये येते. आम्हाला घराची गरज नाही, सोन्याची गरज नाही, चांदीची गरज नाही, पैशाची गरज नाही. आमचं लौकिक सुख नाही, आमचं लोकोत्तर सुख आहे. आणि मग या लौकिक आणि लोकोत्तर सुखामध्ये सर्वात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत, ज्याला बुद्धाने म्हटलेलं आहे सती आणि संपज्जन्य. अनेक वेळेस तुम्ही शब्द बऱ्याच ठिकाणी ऐकला असेल, कोणी वाचलाही असेल.
बौद्ध धर्मामध्ये सराव ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सराव कोणत्या माध्यमातून होतो? बरोबर है ना. सराव चिंतनाच्या द्वारे आपण करू शकतो. चिंतन असेल तर सराव होईल. तुमची मुलं दहावी बारावी एम ए असल्या परीक्षा देतात, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात. ते काय करतात? एक वर्ष अभ्यास करतात. काही काही परीक्षा सहा महिन्याची असतात, सहा महिने अभ्यास करतात, है ना. आता मुलं काय करतात? वाचतात. आणि बऱ्याच मुलांना जेव्हा आम्ही भेटतो रिझल्ट लागल्यानंतर, भंतेजी परीक्षेला गेलो ना तेव्हा आठवतच नव्हतं. और मग सहा महिने काय केलं, एक वर्ष काय केलं? परीक्षेला जाताना आईबाबांना सांगतात, पप्पा इस बार अस्सी पार, आणि साठच घेऊन येतात, है ना. पोरगी जाताना सांगते, पप्पा इस बार पचासी पार, साठच घेऊन येते. असं का होते? आम्ही सुद्धा विहारात जातो, वंदना घेतो, ग्रंथ ऐकतो, है ना, एकमेकासोबत चर्चा करतो, प्रवचन ऐकतो, म्हणजे शंभर टक्के प्रयत्न करतो. पण आयुष्यामध्ये साठ पासष्ट साठ पासष्ट, जे विहारात जात नाहीत बिचारे ते तीस पस्तीस बाउंड्रीवर ढकलपास म्हणतात त्याला, है ना. ज्या उपासक उपासिकांमध्ये ह्या दोन गोष्टी आहेत, ज्या तरुण बहीण भावांमध्ये ह्या दोन गोष्टी आहेत, सती आणि संपज्जन्य, आयुष्याच्या कुठल्याच परीक्षेमध्ये ते लोक नापास होणार नाहीत. आयुष्याच्या प्रत्येक परीक्षेमध्ये ते लोक आउट ऑफ जातील, पाहिजे तेवढे पर्सेंटेज त्यांना मिळतील. आणि या संपूर्ण आयुष्याच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी, चांगल्या टक्क्यानं उत्तीर्ण होण्यासाठी तुम्हाला आम्हाला या दोन गोष्टीच्या आधारावरती आपलं जीवन जगावं लागणार आहे. सती आणि संपज्जन्ययुक्त मनाची अवस्था आम्हाला बनवायची आहे. कारण सव्वीसशे वर्षापूर्वी बुद्धानं सांगितलं, दुःख देयाला न बोलवता सगळे लोक हजर होतात, है ना. वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्ही ते अनुभवता. मग तुमचं आमचं काम काय? तुमचं आमचं काम आहे स्वतःचं दुःख कमी करणे, इतरांचं दुःख समजून घेणे, त्यांना कमी करणे. आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतो. कितीही जवळचे नातेवाईक असू द्या, अज्ञानपणामध्ये, अजाणतेपणामध्ये, अनुभव नसल्यामुळे, चिंतन नसल्यामुळे, सराव नसल्यामुळे त्या गोष्टी आम्ही कमी करत नाही, तर वाढवण्याचा प्रयत्न करतो. बुद्धानं काय शिकवलं? एकमेकांचे दुःख आपण कमी केले पाहिजे. सव्वीसशे वर्षापूर्वी बुद्धांचा हा खूप महान सद्धम्म आहे. आणि तो सद्धम्म केवळ वाचिक आहे का, पठणापुरता आहे का तो? नाही, तर तो सती आणि संपज्जन्यासाठी आहे, तो सातत्यपूर्ण सरावासाठी आहे, चिंतनासाठी आहे. चिंतनाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला जे मिळणार आहे त्याला सुख म्हटलेलं आहे, त्याला समाधान म्हटलेलं आहे, त्याला आरोग्य म्हटलेलं आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आईचा हा स्मृती दिन संपन्न करत असताना, पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट मात्र सातत्यपूर्ण लक्षात ठेवावी की आमचं जीवन जगत असताना जीवनामध्ये जर आनंद पाहिजे असेल आणि मरताना सुद्धा जर चित्ताची अवस्था जर चांगली पाहिजे असेल तर सती आणि संपज्जन्य या दोन गोष्टी आम्ही आमच्या आयुष्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बुद्धांनी मरण्यासाठी सुद्धा उपदेश दिलेला आहे. बघा, अजाणतेपणामध्ये मरणारे लोक ते सुगतीला जात नाहीत, जाणतेपणामध्ये मरणारे लोक ते सुगतीला जातात. बुद्धाच्या काळामध्ये असे बरेच लोक होते की ते शेवटच्या समयी त्यांची इच्छा अशी असायची की आम्हाला बुद्धविहारात घेऊन चला शेवटच्या समयी, है ना. आजही आपण बाहेर देशात जर काही पाहिलं तर आजारी माणसांना ते बुद्धविहारात नेतात आणि मरेपर्यंत तिथे परित्राणपाठ चालतो, मरेपर्यंत परित्राणपाठ चालतो. का बरं करत असतील? त्यांना समजलं ना? त्यांना काय समजलं की मरता मरता जर चित्ताची चांगली अवस्था निर्माण करायची असेल आणि चित्ताच्या चांगल्या अवस्थेमध्ये जर मरण आल्यानंतर सुगती मिळत असेल तर मरताना सुद्धा कानामध्ये बुद्धवाणी पडली पाहिजे ना, कानामध्ये बुद्धवाणी गेली पाहिजे ना. आणि हे फक्त काय पाच दहा मिनिटाची चित्ताची अवस्था असते का? नाही. एक परिवार असा आहे की ज्याच्या घरात बुद्धाची मूर्तीही नाही, बुद्धाचा फोटोही नाही, बाबासाहेबाची मूर्ती नाही, बाबासाहेबाचा फोटोही नाही, आणि ते बिचारे कधीच वंदना घेत नाहीत आणि कधीच बुद्धविहारात जात नाहीत आणि त्यांच्या घरी कधीच भंतीजी आले नाहीत. असा एखादा परिवार. आणि त्यांच्याकडे रोज भंतीजी येतात, आठा दिवसाला, महिन्याला, पंधरा दिवसाला, सहा महिन्याला, वर्षाला, कधी ना कधीतरी. नसेल भंतीजी आले तरी ते उठून सकाळी मस्त सगळा परिवार ध्यान करते, दहा पंधरा वीस मिनिटं, पन्नास मिनिटं, अर्धा तास, एक तास, आणि ते विहारात जातात. एकवीस तारखेला वर्षावास सुरू होतोय, तीन तीन महिने वर्षावासामध्ये धम्माचं चिंतन करतात, धम्माचं आचरण करतात. आता साहजिक आहे, तुम्हाला जर मी प्रश्न विचारला की या दोन परिवारामध्ये त्या परिवारातील लोकांच्या चित्ताची अवस्था कोणाची चांगली आहे?
बरोबर आहे. म्हणजे सदोनीत जे लोक धम्माशी टच आहेत यांना त्या कारणामुळे, हा यांना त्या कारणामुळे सातत्यपूर्ण त्यांचा धम्माची संवाद आहे, भिक्खूंसोबत सहवास आहे, किंवा त्यांचा स्वतःचा सराव सुरू आहे, अभ्यास सुरू आहे, चिंतन सुरू आहे. तर उपासक उपासिकांनो, या परिवाराची कशी धम्माशी संलग्नता आहे, तर त्यामुळे त्यांच्या चित्ताची अवस्था चांगली आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर बरेच लोक आम्हाला असं सांगतात, भंतेजी खूप फरक पडला, भंतेजी खूप फरक पडला. कसा फरक पडला बरं? आम्ही विहारात जाऊ लागलो, नाही जाता आलं विहारात, आम्ही घरीच बसू लागलो. तीन महिने भंतेजी बुद्धधम्माचा एक ग्रंथ आम्ही सगळे परिवारामध्ये वाचतो. पहिले भंतेजी नवरा बायकोचा आम्ही ध्यानाला बसायचो, सकाळी उठलो की एक महिना भंतेजी बसलो आम्ही नवरा बायको, पण आमचं पाहू पाहू आमच्या लेकरं पण शिकलेत, पण आता आम्ही सगळा परिवार पंधरा मिनिटं वीस मिनिटं ध्यानाला बसतो, है ना. सती आणि संपज्जन्य त्या दोन गोष्टीमुळे तुमचं आमचं कल्याण होणार आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आपण सातत्यपूर्ण ते स्मरण करणं गरजेचं आहे, ज्याला सती म्हटलेलं आहे. आयुष्याला बदलायचं आहे ना तुम्हाला, सुख पाहिजे ना तुम्हाला, तर स्मृतीमध्ये राहा. दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी एखाद्यानं एखाद्याच्या लग्नामध्ये जर वाईट शब्द बोलला तर वीस वीस वर्ष लोक लक्षात ठेवतात. पण तिची वीस वर्षापूर्वी तिनं तिच्या लग्नामध्ये आम्हाला शिवी दिली होती, आम्ही जातच नाही, त्यांच्या घरी जात नाही, त्यांच्या घरचं पाणी पित नाही, आम्ही त्यांना बोलवत नाही आणि ते आम्हाला बोलवत नाही, आणि आमचं असं आहे, असं म्हणतात ना लोक. काय स्मरणामध्ये ठेवायला पाहिजे? सती कशी असली पाहिजे, स्मृती कशी असली पाहिजे? हे भांडण तंट्याच्या गोष्टी, हे वैर, हा मीपणा, हे गर्व, ही गमेन, ही लालसा, हा उद्वेग, ही खिन्नतेची भावना, हा मीपणा, हे जर स्मरणामध्ये ठेवसाल तर कवडीचाही फायदा होणार नाही, काही फायदा होणार नाही, फायदा मात्र शून्य असेल. बुद्धानं सांगितलं स्मरणामध्ये काय ठेवायचं आहे, चिंतन कशाचं करायचं आहे, सराव कशाचा करायचा आहे, अभ्यास कशाचा करायचा आहे. त्या पुस्तकातल्या अभ्यासापेक्षाही बुद्धानं सव्वीसशे वर्षापूर्वी एक महत्वाचा अभ्यास दिलेला आहे.
सराव, चिंतन, ध्यान, समाधी, विपस्सना, स्मृती. आर्य अष्टांगिक मार्गातील सातवा अंग आहे सम्मा सती. त्याला स्मृती सुद्धा म्हटलेलं आहे. आम्ही चांगल्या गोष्टीची स्मृती ठेवली पाहिजे. मग स्मृती कशी करायची, काय लक्षात ठेवायचं आहे? उधार दिलेले पैसे लक्षात राहतात, त्याला लिहून ठेवायची गरज नाही. एखादा घडलेला प्रसंग लक्षात राहतो, त्याला लिहून ठेवायची गरज नाही. चांगल्या गोष्टी लक्षात राहत नाहीत, त्याला वारंवार स्मरण करावं लागतं. चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत? चांगल्या गोष्टी अशा आहेत. स्मृती काय? सातत्यपूर्ण, सातत्यपूर्ण स्मृती कोणती करायची आहे? सातत्यपूर्ण स्मृती कोणती करायची आहे? आज शील घेतलं, कोणतं शील घेतलं? पंचशील घेतलं ना? मग संध्याकाळपर्यंत या पाच शिलातलं कोणतं शील मोडलं, कोणतं शील तुटलं? ही सती असली पाहिजे, ही आठवण असली पाहिजे. आणि या आठवणीतून जेव्हा आम्ही पुढे पुढे जाऊ तेव्हा एक एक पद, एक एक मार्ग धम्माचा आम्ही पुढे पुढे जाऊ आणि निश्चित स्वरूपात अशी चित्ताची मरताना अवस्था तयार होईल. लोक जगण्यासाठी जीवन जगतात, बुद्धांनी मरण्यासाठी जीवन जगवले, शिकवलेलं आहे. ते फार वेगळं वाटत नाही का कधी कधी? का बरं असं सांगितलं असेल बुद्धांनी? तुम्ही आम्ही सगळे कुत्रे, मांजरं, ढोर, बकरी, बैल, गाय, म्हैस सगळेजण जीवन जगतात. रेडा, त्याच्यात माणूसही आहे, बाई माणूस माणूसही आहे. तुमचं आमचं जीवन आणि त्यांच्या जीवनामध्ये फार तफावत आहे. त्या लोकांना चिंतन करता येत नाही. जनावराला चिंतन करता येते का? त्याला मनन करता येते का? त्याला शिलाच्या पालनाशी काय घेणं देणं आहे? काय घेणं देणं नाही त्याला. पण तुम्हाला आम्हाला मन आहे, आणि ज्याला ज्याला मन आहे त्यांनी मनामध्ये या स्मृती भावना सातत्यपूर्ण जागृत ठेवायच्या असतात. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत क्षणाक्षणाचं ऑडिट आम्ही केलं पाहिजे. ऑडिट आहे ना? तुम्ही तुमच्या घरी ऑडिट करत नाही का? पती पत्नी बसल्यानंतर महिन्यामध्ये काय जास्त खर्च झाला, मग हा कमी झाला पाहिजे.
पोरगी मोठी मोठी व्हायली, मग तिच्या नावानं पैसे टाका. पोरगं मोठं व्हायला त्याच्या नावानं पैसे टाका. एक सर्वसाधारणपणे ऑडिट आहे ना तुमचं. इथं बुद्धानं सव्वीसशे वर्षापूर्वी मनाचं ऑडिट शिकवलं. त्या ऑडिटमध्ये काय करायचंय तुम्हाला? तर सदा सर्वदा शकंदा शकंदाला तुमची स्मृती जागृत ठेवायची आहे, तुमचं चिंतन तुम्हाला करायचं आहे. अशा चिंतनाच्या स्वरूपात, अशा स्मृतीच्या स्वरूपामध्ये तुमच्या आमच्या चित्तामध्ये वाईट विचार येणार नाही, कुशल विचारांची उत्पत्ती होईल. आणि एकदा कुशल विचारांची उत्पत्ती झाल्यानंतर संपज्जन्य हा एक धम्मस्कंद तुमच्या आमच्या चित्तामध्ये उत्पन्न होतो. संपज्जन्य, संपज्जन्य म्हणजे काय? स्वतःला जाणणे किंवा स्वतःला समजून घेणे. हा अतिशय महत्वाचा विचार आहे. सव्वीसशे वर्षापूर्वी बुद्धानं सांगितलं की ज्या ज्या लोकांनी स्वतःला जाणून घेतलं नाही ना, तर ते लोक स्वतःचाही उद्धार करत नाहीत, बायको पोरांचाही उद्धार करत नाहीत, नातेवाईकांचा उद्धार करत नाहीत, समाजाचा उद्धार करत नाहीत, ना देशाचा उद्धार करत नाहीत. ते स्वतःसाठी जगत नाहीत, ते दुसऱ्यासाठी जगत नाहीत. स्वतःला समजून घेणे, स्पष्ट असं आकलन. कोणाला स्वतःला समजून घेता आलं बरं? हा, तथागत सम्यक संबुद्धाला, प्रत्येक बुद्धाला, बुद्धाच्या धम्मामध्ये असलेल्या ऐंशी अग्रश्रावकांना, त्या लोकांना स्वतःला समजून घेता आलं. मग स्वतःला समजायचं कसं? स्वतःला समजत असताना काय? तर स्वतःला समजून घेत असताना अनित्याची भावना करणे, अनित्याची भावना करणे. आज ना उद्या असा वेळ येईल की आमच्याही गळ्यात हार पडेल. त्यापासून वाचू शकतो का तुम्ही आम्ही? नाही वाचू शकत ना. तुमच्या आमच्या गळ्यात हार पडणार आहे ना. हे स्वतःच स्पष्ट असलेलं आकलन, डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत स्कॅन करणे, या बॉडीला स्कॅन करणे, या बॉडीला समजून घेणे. कुठल्याही मशीनमध्ये जर तुम्ही चेक करायला गेलात तर तुमच्या शरीरामध्ये किती नसा आहेत, रक्ताचं प्रमाण किती आहे, ठोस पदार्थ कसे आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील, कोणता आजार आहे. पण कुठलीच मशीन आत्तापर्यंत या जगामध्ये तयार झाली नाही जी तुमच्या मेंदूची आजार सांगू शकेल. मेंदूचा आजार कोणता आहे? मीपणा हा मेंदूचा आजार आहे, कमीपणा हा मेंदूचा आजार आहे.
चांगल्या गोष्टींची सती नसणे हा मेंदूचा आजार आहे. स्वतःला जाणून न घेणे हा मेंदूचा आजार आहे, डोक्याचा आजार आहे. देख तुम्ही आम्ही शब्द वापरतो ना प्रत्येक वेळेस संवाद करत असताना, हा ते ढगात आहेत, हा ती ढगात आहे आणि तो ढगात आहे, असतो का ढगात? है ना? पण ढग म्हणजे काय मग? ज्याचे पाय जमिनीवर राहत नाहीत अशा लोकांना आपण ढगात उडतोय अशी उपमा देतो ना. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, एक गोष्ट सातत्यपूर्ण समजून घ्या, स्मृती भावना करा, नेहमी सतर्क जागृत राहा, स्वतःला समजून घ्या, सती संपज्जन्य युक्त अशी चित्ताची अवस्था निर्माण करा, तेव्हा तुम्हाला सुख मिळेल, समाधान मिळेल, आरोग्य मिळेल. आम्ही जलदान विधी, पुण्यस्मरण आणि स्मृती दिन फक्त त्यासाठीच करत असतो. दोन उद्देश आहेत बुद्धानं सांगितले. एक उद्देश, जे आम्हाला सोडून गेले त्यांच्या रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान या पाच उपादान स्कंदाला सुगती लाभणे आणि त्यांच्या पित्यार्थ जे लोक दान पुण्य आदी करू लागलेत तर त्यांना सुद्धा त्यांचं आयुष्य जगताना पुण्य प्राप्त होणे आणि त्यांनी प्राप्त केलेलं पुण्य मृतकांच्या किंवा सोडून गेलेल्या व्यक्तीच्या पाच उपादान स्कंदासाठी समर्पित करणे हा एकमेव भाव जलदान विधी, स्मृती दिन, पुण्यस्मरणाचा बौद्ध धर्मामध्ये आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, प्रवचन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ऐकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वारंवार प्रवचन ऐकले पाहिजे, त्याचं विचार मंथन झालं पाहिजे, त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे, सामुदायिक साधना झाली पाहिजे. पाच मिनिटं, दहा मिनिटं, अर्धा तास कितीही करा, सामुदायिक साधना, त्याचा फार परिणाम होत असतो. एकटा माणूस साधनेला बसला तेवढा परिणाम होणार नाही, त्याच्यासाठी त्याचा परिणाम होईल. पण सामुदायिक पद्धतीनं जर वातावरण प्रफुल्लित करायचं असेल, बुद्धाच्या काळामध्ये लाखो भिक्खू अरण्यामध्ये साधना करायची, असे त्या निसर्गाच्या वलयामध्ये पॉझिटिव्ह तरंग, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, मैत्रीचे व्हायब्रेशन असे तयार व्हायचे, मोठमोठे साप येऊन सुद्धा त्यांच्या बसलेल्या जागी असे डुलायचे. वाघ, सिंह, हत्ती, मोठमोठे हिंस्र पशु सुद्धा त्यांच्याजवळ जायचे नाही, त्याच्या मैत्रीच्या तरंगामध्ये मस्त आनंदित व्हायचे. तर ती आनंदीमय भावना सामुदायिक पद्धतीनं जास्त येते आणि त्याचा फायदा सुद्धा जास्त प्रमाणात होतो. तेव्हा उपासक आणि उपासिकांनो, अधिक आपल्याशी धम्माचा संवाद न करता आपल्या सर्वांप्रती खूप खूप मंगलमैत्री या ठिकाणी अर्पण करतो. संपूर्ण मोरे परिवाराने जे काही पुण्यकर्म आज अर्जित केलेले आहेत, ते आईच्या पंच उपादान स्कंधासाठी आपण समर्पित करणार आहोत. इथे उपस्थित आपल्या सर्वांप्रती खूप खूप मंगलमैत्री, साधुवाद, आशीर्वादाची भावना व्यक्त करून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
साधु साधु.